गौण खनिजाची रॉयल्टी भरण्यासाठी पंचवीस हजार रुपयांची मागणी महिला तलाठी एसीबीच्या ताब्यात गौण खनिजाची रॉयल्टी भरण्यासाठी रुपयांची मागणी केल्याप्रकरणी आहे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये लाची मागणी केल्यानंतर त्याची संपूर्ण पडताळणी करत एसीबीने तलाठीस दोषी मानत ताब्यात घेतले आहे पारोळा तालुक्यातील मौजे शिवरे दिगर येथील रहिवाशी तक्रारदाराचा वीटवटीचा व्यवसाय आहे वीट उत्पादनासाठी त्यांना मातीची आवश्यकता असते त्यामुळे मातूची वाहतूक करण्याकरिता त्यांनी तलाठी वर्षा काकुस्ते यांची भेट घेऊन गौण खनिजाची रॉयल्टी भरण्याकरिता तक्रारदार यांच्याकडून पंचवीस हजार रुपये जमा करून घेतले त्यानंतर तक्रारदाराने गौण खनिज परवान्याची चौकशी करण्यासाठी तलाठी वर्षा काकुस्ते यांची बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला भेट घेतली यावेळी त्यांनी तक्रारदाराकडे यापूर्वी दिलेल्या पैशाची पावती न देता त्या व्यतिरिक्त पंचवीस हजाराची मागणी केली होती दरम्यान सदर तक्रारीची तेरा डिसेंबरला पडताळणी केली पडताळणी दरम्यान तलाठी वर्षा काकुस्ते यांनी तलाठी कार्यालय शिवरे दिगर येथे त्याच दिवशी पुन्हा पारोळा येथील शासकीय निवासस्थानी तक्रारदार यांच्याकडे पंचवीस हजार रुपये लाचीची मागणी करत सदर रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले चौकशी अंती यात सातत्य आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध पारोळा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक कलमानवे गुन्हा दाखल करण्यात आला आहे महिला तलाठीस ताब्यात घेतले असून सदरची कारवाई धुळे एसीबीचे पोलीस उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी राजन कदम मुकेश अहिरे प्रशांत बागुल संतोष पावरा रामदास बारेला मकरंद पाटील प्रवीण मोरे प्रवीण पाटील सुधीर मोरे व जगदीश बडगुजर या पथकांनी केली आहे